तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. ते या आमची लहान दिदी, तिला आज शेतामध्ये फिरायला आणले. तर आज तिला खूप घरी तिला असं वाटत होतं, घरी सारखे रडत होती, मग तिला बाहेर फिरायला घेऊन आलो. तर बाहेर म्हणजे आपल्या डायरेक्ट शेतामध्ये फिरायला फिरणं पाहून त्या पाण्याला का- पाण्याचा आवाज पाहून कशी पा पाणी पाहते भाऊ पाहू त्या बॅकग्राऊंडला तुम्ही नाल्यामध्ये पाणी वाहते, ते पाण्याचा आवाज पाहून ते पाणी पाणीला पाहते पाहू जा. <laughs> आमची वेदांची दिदी आहे, तर पाणीला पाहून पाण्याचा आवाज येत असल्यामुळे ते पाणी पप्पा पाहत आहे. तिला आज आणले आम्ही शेतामध्ये थोडासा फिरायला. लई दिवस आले, तिला लई असं वाटत होतं की घरी राहून राहून कंटाळा झाले, म्हणून तिला आज थोडासा ऊ थोडंसं कवळ्या उन्हामध्ये आणलेलं आहे फिरायला. आणि परत लई दिवसांनी बाहेर आलेली नाही ती, घरातच होती, म्हणून तिला आज मोकळ्या वातावरणामध्ये शेतामध्ये डायरेक्ट फिरायला आणलं आहे तिला. आज मी आज मलाही टाईम होता म्हणून म्हटलं चला जाऊ आपल्या दिदीला घेऊन आपण शेतामध्ये आणि आणून तिला बाहेरचं व हवा खाऊन आणून म्हटलं, म्हणून आलेलो आहे. म्हणून आज शेतामध्ये मोकळ्या वातावरणामध्ये माझे दिदीला आणलेलं आहे फिरायला. काय गं दिदी, फिरायला आली ना तू, मजा येते का? तर आता एकदम गारगार हवेमध्ये आहे, निंबाची झाडाखाली मस्त गारगार हवा आहे, हवाखाली आली. परत आंब्याचे झाडे, झाडांना पाहून पाहून एकदम भारी हसायला लागले आमची दिदीला. ऊन थोडं उन्हात आता परत सावलीमध्ये आणलेलं आहे मित्रांनो. आमच्या दिदीला आज स- पूर्ण शेतामध्ये फिरायला आणलं आहे. पूर्ण शेत त्याला फिरून आणायचं आपल्याला, म्हणून शेतामध्ये आले ना बेटा, शेतामध्ये आले ना तू, शेतामध्ये आले ना फिरायला. तिला एकदम निंबाच्या झाड आंब्याच्या झाडाखाली सावलीत एकदम भारी बसले. तर व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बंद टाटा बाय बाय. बाय करा बेटा, बाय करे. अजून बाय करता येते त्याला.